Amravati शहरात गेल्या आठवड्यात वलगाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले जमील कॉलनी रहिवाशी छप्पन्न वर्षीय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कादिर यांची नवसारी मार्गावर निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेने अमरावती शहर हादरलं होतं. सोबतच पोलीस विभागात एकच शोककळा पसरली होती. या प्रकरणात शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने दोन मारेकऱ्यांना मालडी रस्त्यावरून पळून जात असताना ताब्यात घेतले होते. तर एक मारेकरी जखमी झाल्याने पोलिसांच्या बंदोबस्तात तो आजही खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. पोलिसांनी हत्या प्रकरणात अराफत कॉलनी येथे राहणारा बावीस वर्षीय जियाउद्दीन एहसानुद्दीन तर दर्यापूर मोमीनपुरा राहणारा तर दर्यापूर मोमीनपुरा राहणारा बावीस वर्षीय आवेज खान अय्यूब खान या दोघांना ताब्यात घेतले होते. न्यायालयाने दोघांना सात दिवसापर्यंत पोलीस कोठडी कोठडी संपली असताना गाडगेनगर दुय्यम पोलीस निरीक्षक विजया पंधारे सह पोलिसांच्या बंदोबस्तात पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने दोन मारेकऱ्यांना पुन्हा वाढीव पोलीस कोठडी म्हणून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आठ जुलैपर्यंत दोघे पोलीस कोठडीत राहणार आहे. गाडगेनगर पोलीस निरीक्षक विजया पंधारे यांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येनंतर दोघांनी पळून जाण्यास स्कूटीचा वापर केला होता. ती दुचाकी कुठे ठेवण्यात आली किंवा कोणाकडे देण्यात आली, त्या दुचाकीच्या शोधात आता गाडगेनगर पोलीस लागले आहेत. एएसआय अब्दुल कलाम हत्या प्रकरणात गाडगेनगर पोलिसांचे अधिकारी युद्ध पातळीवर तपासात लागले आहेत.